सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि त्यातली जी गोष्ट सध्या आपण वाचत आहोत तिचं नाव आहे मुक्तिदेवता. कालच्या भागात आपण बघितलं की हॅरिएटचा विवाह झाला आणि ती आता हॅरिएट बीचर स्टो म्हणून ओळखली जायला लागली. पुढे सुरू करते. प्राध्यापक स्टो यांची आर्थिक परिस्थिती फारशी चांगली नव्हती. पत्नीच्या आजारात बराच खर्च झाला होता. त्यामुळं घर सांभाळणं ही तारेवरची कसरत होती. त्यात वर्षभरात बाळंतपण आलं, जुळ्या मुली झाल्या. एकीचं नाव लिझा आणि दुसरीचं हॅरिएट ठेवलं. घरचा व्याप सांभाळून थोडंसं लेखन चालू होतं. काही कथा, शब्दचित्र, कविता प्रसिद्ध झाल्या. तरीही लेखन कमी आणि संसार व्याप जास्त असं होऊ लागलं. तेव्हा प्राध्यापक स्टो म्हणाले, हॅरिएट, मी बघतोय तू संसारात पूर्णपणे गुरफटून गेली आहेस, पण लक्षात ठेव की तू जातीवंत लेखिका आहेस. तू लेखिका व्हावंस हे प्रत्यक्ष परमेश्वरानंच आपल्या वहीत लिहून ठेवलं आहे. मग ईश्वरी इच्छेचा अनादर करणारे आपण कोण? तेव्हा जरा वेळ काढ आणि लेखणी हातात घे. त्यावर हॅरिएट म्हणाली, तुम्ही म्हणता ते सारं खरं आहे, पण संकटं काही माझी पाठ सोडत नाहीत. तुम्ही पाहताय ना, पाठोपाठची ही 6 मुलं, त्यांची आजारपणं, शिक्षणं, त्यात ही कॉलराची साथ आली आणि माझा लाडका चार्ल्स मला सोडून गेला. या दुःखात मी अगदी सैरभैर झाले आहे. ते खरं आहे गं, पण आपण आपल्या परीनं जमेल तसं परिस्थितीवर मात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं, प्राध्यापक स्टो म्हणाले. खरं म्हणजे प्राध्यापक स्टो यांची बन्सविकला बदली झाल्यापासून हॅरिएटला बरं वाटत होतं. वाटेत येताना भाऊ हेनरी भेटला. तो आता संपादक झाला होता. त्यानेही लिहिण्याचा आग्रह केला होता. मन प्रसन्न होण्याचं दुसरं कारण होतं समुद्र किनारा. सुंदर. संध्याकाळी मुलांबरोबर समुद्रकिनाऱ्यावर गेलं की तिला बरं वाटे, काही लिहायला सुचू लागे. याच काळात अमेरिकेत गुलामगिरीविरोधी वारे वाहू लागले होते. उत्तर अमेरिकेत गुलामगिरीच्या प्रश्नावरून उत्तर संस्थान विरुद्ध दक्षिण संस्थान असा संघर्ष चालू होता. उत्तरेकडे लहान लहान उद्योग, कारखाने स्थापन झाले होते. तेथे रोजंदारीवर मजूर नेमले जायचे. त्यांना केलेल्या कामाचा मोबदला पैशांच्या रूपाने मिळत असे. पण दक्षिणेकडील संस्थानं गव्हाच्या शेतीसाठी प्रसिद्ध होती. एकेका कुटुंबाची प्रचंड शेती असे.
घरातली माणसं ही शेती कसायला अपुरी पडत, म्हणून त्यांना गुलामांची आवश्यकता भासे. एकदा विकत घेतला की गुलाम जन्मभर शेतावर फुकट राबत असे. म्हणून गुलामगिरी प्रथेला उत्तरेत विरोध होता तर दक्षिणेत पाठिंबा होता. या प्रश्नावरून देशाचे दोन तुकडे होतील की काय असं वाटू लागलं होतं. हजारो गुलाम जहाजात कोंबून अमेरिकेत आणले जात. प्रदीर्घ प्रवासात काही गुलाम मृत्युमुखी पडत. आफ्रिकेतून आणलेले हे गुलाम नवीन देश, नवीन माणसं, नवीन भाषा अशा अगदी अनोळखी वातावरणात येत. शिवाय ते अशिक्षित, अडाणी, तर अमेरिकन सुशिक्षित, व्यवहारी, चतुर. त्यामुळे या गुलामांची विक्री करून त्या काळात कित्येक व्यापाऱ्यांनी प्रचंड संपत्ती मिळवली. माणसाने माणसाला विकून मिळवलेली ही संपत्ती युरोपियनांना गैर वाटली नाही, म्हणून अनेक व्यापारी या धंद्यात उतरले. न्यू ऑर्लिन्स या शहरात जसा फळांचा, भाज्यांचा बाजार भरतो तसा गुलामांचा बाजार भरत असे. साखळदंडांनी बांधलेले गुलाम बाजारात आणले जात, त्यात स्त्रियाही असत. येथे व्यापारी आणि मळेवाले मालक यांच्यात गुलामांची खरेदी विक्री चाले. तिथे अशा तऱ्हेचे संवाद कानी पडत. या या मालक, गुलाम हवाय ना? मी आहे गुलामांचा व्यापारी. अरे मालकांचा घोडा तिकडे नेऊन बांध. या मालक, तुम्हाला हवा तसा गुलाम आहे बघा. भक्कम शरीरयष्टी, ताकदवान, भरपूर काम करेल. अहो तो चांगला आहे, भक्कम आहे, पण त्याला खायलाही तसंच लागेल ना, म्हणजे आमचा खर्च वाढला नाही का? मालक, अहो खायला किती द्यायचं ते तुमच्याच हातात आहे. बरं, काम किती तास करेल? अहो किती तास काय विचारता, तुम्ही म्हणाल तितके तास अगदी रात्रंदिवस काम करेल तो. आणि ओझं किती ओढू शकेल? कारण आमचे गव्हाचे मळे आहेत, त्यामुळे भरपूर गोणी पाठीवरून वाहून न्यायला लागतील. मालक, तुम्ही प्रत्यक्ष पहा, खात्री करून घ्या. अरे इकडे आणा त्या गुलामाला. अरे दोन चापकाचे फटकारे मार, म्हणजे लवकर चालेल तो. हे बघ, तिथे गोणींनी भरलेली गाडी आहे, बैलांच्या जागी या गुलामाला बांध तिथे आणि गाडी ओढायला लाव त्याला. अरे फटकारे मार म्हणजे लवकर गाडी ओढेल. हां बरोबर. बघा मालक कशी गाडी ओढतोय तो. तुम्ही हा गुलाम खरेदी कराच, माल एकदम एक नंबरी आहे. अहो गेली 10 वर्ष मी व्यापार करतोय. बरं मालक, तुमची जमीन किती आहे? भरपूर, अख्खं गाव आमच्या मालकीचं आहे.
मग तुम्हाला एक गुलाम काय पुरणार? आणखी 2 घ्या, म्हणजे तुम्हाला अगदी आराम. बघा बघा हा दुसरा गुलाम, त्याला चिमटे काढून बघा, म्हणजे समजेल चामडी कशी घट्ट आहे ते. ए चुप, काढा चिमटे काढा. अरे घेऊन जा त्याला. जास्त गुलाम घेतले तर किती सवलत द्याल? मालक, तशी सवलत नाही आम्ही देत, कारण यांना आणायचा खर्च खूप असतो. पण तुम्ही आमचं नेहमीचं गिऱ्हाईक आहात म्हणून सवलत देऊ. ही गुलाम स्त्री पण हवी का? मग किती गुलामांचं खरेदीपत्र करू? 4 गुलामांना घेतल्याचं खरेदीपत्र करा. अरे त्या 4 गुलामांना इकडे आणा. मालक, तुम्ही नशीबवान आहात, मस्त खरेदी झाली. हा हा हा. हे घ्या तुमचे पैसे. तुम्हीही खुश, आम्हीही खुश. आज तुम्हाला चांगली कमाई झाली. हा हा. माणूस माणसाला विकून खुश होत होता. तिथे कोणाच्याच अंतःकरणात माणुसकी, करुणा, दया नव्हती. होता तो बाजार माणसांचा, माणसांनी चालवलेला. हे सारं हॅरिएट पाहत होती. तिच्या मनात एक वादळ घोंगावत होतं, पण ते व्यक्त व्हायला वाट मिळत नव्हती. तिला तिच्या वडिलांच्या प्रवचनातले शब्द आठवायचे. मी तुमचा मित्र आहे, माझ्यावर विश्वास ठेवा. कुठे गेला तो ख्रिस्ताचा उपदेश? कुठे गेली ती दया, करुणा? त्यातच भर म्हणून की काय, फ्युजिटिव्ह स्लेव्ह ॲक्ट सरकारनं पास केला. यामुळे पळून जाणाऱ्या गुलामांना आश्रय देणं हा गुन्हा ठरला. त्यावेळी जॉर्ज ब्राऊन या नेत्याने आपल्या मित्रमंडळींचा एक गट तयार केला होता. तो गट गुलामांना आश्रय देई, त्यांना पळून जायला मदत करी, गुलामगिरी नसलेल्या राज्यात त्यांना नेऊन सोडत असे. पण जॉर्ज ब्राऊन पकडला गेला. खटला सुरू झाला. त्यानं निर्भयपणे न्यायाधीशांना बजावलं, देवापुढे सर्व माणसं समान असतात, तुम्हाला त्यांना कधीतरी मुक्त करावंच लागेल. निकाल विरोधात गेला. जॉर्ज ब्राऊनला फाशी दिलं गेलं. हॅरियट अस्वस्थ झाली. मनाचा कोंडमारा कसा व्यक्त करावा तिला कळत नव्हतं. एक दिवस दुपारची मुलं खेळत होती. हॅरियट आपल्या खोलीत गेली आणि टेबलावर बसून कागदावर लिहू लागली. मग हे रोजच घडू लागलं. आई काय लिहिते याचं मुलांना कुतूहल वाटू लागलं. शेवटी त्यांनी विचारलंच, आई तू रोज काय लिहितेस? मग हॅरियटनं तिच्या कादंबरी लेखनातला एक भाग वाचायला सुरुवात केली. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. पुढच्या भागात आपण बघूया की हॅरियटनं तिच्या कादंबरीतला कुठचा भाग वाचून दाखवला आणि त्यात काय होतं.
तर भेटूया उद्या सकाळी नेहमीप्रमाणेच. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.